नांदगाव दहेगाव फाट्याजवळ आनंद चोरडिया यांचे मक्याचे खळे आहेत. खळ्यामध्ये नेहमीप्रमाणे एका भरणीचे काम चालू होते. मका भरत असताना एका मजुराच्या हातामध्ये काळ्या रंगाचा मोठा साप आला. त्याने पटकन हात झटकला आणि तो साप एका कागदाखाली जाऊन बसला. शेजारील कुणाल पवार याच्या लक्षात येताच त्याने सर्पमित्र विजय बडोदे यांना संपर्क केला. बडोदे वेळेवरती घटनास्थळी पोहोचले तर मनियार जातीचा अतिविषारी साप होता. त्या सापाला व्यवस्थित पकडून त्या सर्पाबाबत थोडक्यात माहिती दिली. हा मणियार जातीचा विषारी साप आहे. हा साप रात्रीच बाहेर पडतो. सर्पदंश झाल्यावरती समजत नाही. सर्पदंश झाल्यावरती वेळ न घालवता हॉस्पिटलला पहिले जाणे आणि साप दिसल्यास सापाला न मारता सर्पमित्राला संपर्क करा अशी माहिती देऊन त्या मण्यार जातीच्या अतिविषारी सर्पाला सर्पमित्र विजय बडोदे यांनी निसर्गमुक्त केले.
मी कुणाल पवार, राहणार नांदगाव, दहेगाव फाटा येथे सदरील माझी शेतजमीन असून शेताच्या बाजूलाच आनंद शेठ चोरडिया यांचे मक्याचे खळे असून सदरील रात्री लेबर काम करत असताना त्यांना एक काळ्या रंगाचा साप दिसला. त्यांनी मला कळवले. मी त्वरित सर्पमित्र यांना फोन केला. त्यांनी येऊन सापाची सदरील माहिती घेतली, साप व्यवस्थितरित्या पकडला आणि त्यानंतर आम्हाला भयमुक्त केले आणि सापाबद्दल त्यांनी आम्हाला माहिती दिली की हा अतिविषारी मन्यार जातीचा साप असून त्यांनी या लेबरचे व सर्वांचे प्राण वाचवले आणि आम्हाला सापाबद्दल खूप अशी चांगली माहिती दिली. त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहे.
Maharashtra twenty four news channel, Nandgaon.